सांगलीत मशाल विरुद्ध विशाल बंड ही सांगलीची परंपरा आहे सांगलीच्या रक्तात बंड आहे विशाल पाटलांचं शक्ती प्रदर्शन महाविकास आघाडीला टेन्शन आणि काँग्रेसच्या विरोधात जात असताना आमच्या सुद्धा भावना होत नाहीत ठाकरेंच्या पैलवानाला पाटलांचं ओपन चॅलेंज बंड ही सांगलीची परंपरा आहे सांगलीच्या रक्तात बंड आहे आणि यशस्वी करायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आहे सांगलीत काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बंडखोरीचा पवित्रा घेतलाय त्यामुळे महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढली आहे विशाल पाटलांनी उमेदवारी अर्ज भरण्याआधी सांगलीत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं काँग्रेस उमेदवार आणि अपक्ष म्हणून त्यांनी एकूण तीन उमेदवारी अर्ज भरलेत त्यांच्या रॅलीत मोठा जनसमूह लोटल्याचं पाहायला मिळालं यावेळेस वसंतदादा पाटलांबद्दल बोलताना ते भाऊक झाले काँग्रेसबद्दल बोलताना त्यांना श्रू अनावर झाले मात्र आता माघार घेणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं तुम्ही आम्हाला चिन्ह दिलं नाही तरी वेगळ्या चिन्हावर या ठिकाणी काँग्रेसचाच खासदार निवडून येणार आणि तुमच्या सर्वांच्या सांगण्यावरून हा अर्ज भरलेला आहे आता माघार घ्यायची महाविकास आघाडीने घ्यायची विशाल पाटलांनी शिवसेना गट आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पैलवान चंद्रहार पाटलांना थेट आव्हान दिलंय शेतकऱ्याच्या मुलानं खासदार व्हायचं नाही का असा सवाल चंद्रहार पाटलांनी केला होता त्यावर शेतकऱ्याच्या मुलाचा बळीही जाता कामा नये असं सूचक वक्तव्य विशाल यांनी केलं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही तुझ्या पाठीमागा कुठला कारखाना नाही तुझा बाप आमदार नव्हता खासदार नव्हता तुझा बाप मुख्यमंत्री मु, नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता म्हणून तुला आज उमेदवारी ही देत नाही माझी जाहीर आज माघारी घ्यायची तयार आहे कोणीतरी आरोप करणार शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला तुम्हाला पाहत नाही का या वसंतदा घराने शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना कार्यकर्त्यांना पद द्यायचं काम केलेलं आहे आमची तीच भावना आहे कि शेतकऱ्याच्या मुलानं आमदार खासदार झालं पाहिजे पण शेतकऱ्याच्या मुलाला फसवून त्याचा बळी नाही गेला पाहिजे ही सुद्धा जबाबदारी आमची आहे दरम्यान विशाल पाटलांच्या या बंडानंतर उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला इशारा दिलाय तर विशाल पाटलांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी स्पष्ट केलं आता जर कुठे काही बंडखोरे किंवा काही गद्दारी होत असेल तर त्या त्या पक्षाची पक्षाची जबाबदारी आहे ते त्यांनी थांबवली पाहिजे काँग्रेसकडून एव्ही फॉर्म तर काही दिलेलं नाही ही वस्तू असते एव्ही फॉर्म त्यांना दिलेला नाही फॉर्म त्यांनी भरला असेल आणि अजूनही त्यांची चर्चा आम्ही करतो आहोत म्हणजे विशाल पाटलांशी आम्ही चर्चा करतो आहोत मार्ग काढण्याचा प्रयत्न आजही आमचा चाललेला आहे दोघांचं भांडण आणि तिसऱ्याला लाभ ही म्हण सगळ्यांनाच माहिती आहे शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यातलं हे भांडण भाजपचे उमेदवार विद्यमान खासदार संजय काका पाटलांच्या पथ्यावर पडलं तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही सर्फराज सनदी झी चोवीस तास सांगली